14 लाखामध्ये घर खरेदी करायचं आहे का? तर हा व्हिडिओ त्याच लोकांसाठी असणार आहे की ज्यांचं बजेट कमी आहे आणि 14 लाखाचाच बजेट आहे, 14 लाखाच्या आसपासचा बजेट आहे. तर त्यांचा हा व्हिडिओ भले किती पण मिनिटाचा होऊ द्या, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं, कारण की 14 लाखाला घर विकायचं आहे. बैठी एक घर आहे, तो 14 लाखामध्ये अर्जंट मालकाला विकायचं आहे, हेच टायटल लावलेले आणि अर्जंट आहे म्हणूनच हा व्हिडिओ पण खूप अर्जंट बनवत आहे. आणि एक एक डिटेल माहिती तुम्हाला ह्या 14 लाखाच्या रो हाऊसबद्दल कळणार आहे आणि नंबरसुद्धा मी देणार आहे, लोकेशन काय असणार आहे, हे जे बँक लोन होणार का नाही, एक एक पैशाची मालकाला गरज आहे म्हणूनच त्यांनी आपल्या या चॅनलच्या मदतीने त्या घराची जाहिरात लावलेली आहे. आता तुम्हाला लोकेशन काय असणार आहे, बँक लोन होणार का नाही, हा सिटीमध्येच आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, किती स्क्वेअर फीट असणार आहे हे बैठी रो हाऊस सारखे घर, किती मोठे असणार आहे, हे एक एक डिटेल बघा भेटणार आहे. आणि बघा मी एक रिक्वेस्ट करणार आहे की बघा व्हिडिओ सोडायचा नाही, कारण की ह्या व्हिडिओमध्ये एक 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 गोष्ट सांगितली गेलेली आहे. बघा नुसतं टायटल बघून कॉल करू नका प्लीज, कारण की हे घर जे आहे खरंच 14 लाखामध्ये आहे आणि मालकाला जे आहे एकदम अर्जंट विकायचे, तीच महत्वाची माहिती इथं दिलेली आहे. तंतूची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि आपला हा जो चॅनल आहे जर सबस्क्राईबचा बटन दाबायला विसरायचं नाही, कारण की मालकांचे व्हिडिओ, मालकांची डिटेल ह्या चॅनलवरती येत असती. तर प्लीज एक विनंती करतो की बघा 14 लाखामध्ये ज्यांना पण घर खरेदी करायचं असेल पुण्यामध्ये आणि कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. बरं, किती लोकांचे बजेट जे आहे 14, 15, 13, 12 आहे, तर त्याच लोकांसाठी हा रो हाऊस सारखा व्हिडिओ असणार आहे. रो हाऊस सारखा व्हिडिओ म्हणजे रो हाऊसच इथं विकायला आलेले, थेट जे मालक आहे, थेट जे ओनर आहे त्यांनीच ही जाहिरात बनवायला आपल्याला सांगितलेले आहे. मंडळी, मी काही स्टेट एजंट ब्रोकर नाहीये, मी डायरेक्टली येऊन डायरेक्ट जे काही मालक असतात त्यांचे डिटेल सांगतो. पण बघा काय होतं माहिती का, लोक जे आहे अर्धवटच व्हिडिओ बघतात, एक एक डिटेल घेत नाही. बघा ज्यांना पण हे 14 लाखामध्ये घर खरेदी करायचे असेल तर त्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा आपण लहानपणामध्ये जेव्हा पहिलीला, दुसरीला, तिसरीला होते तर त्यावेळेस काय करायचे, गुरुजी आपल्याला माहिती द्यायचे का नाही?
तसंच मी तुम्हाला इथं या घराबद्दल माहिती द्यायला बसलेलं आहे. थोडंसं टाइम लागू शकतो माहिती द्यायला, पण ह्या घराचा लोकेशन काय असणार आहे, किती स्क्वेअर फीट असणार आहे, पुण्यामध्ये कुठल्या लोकेशनला आहे आणि कसं काय बँक लोन होणार आहे, एक एक तपशील माहिती मी देण्यासाठी इथं बसलेले आहे. 35 वर्षाचा अनुभव आहे रिअल इस्टेटचा आणि हा जो YouTube channel आहे हे तुम्ही जाऊन बघू शकता, चेक करू शकतात की इथं फक्त आपण रिअल इस्टेटचेच व्हिडिओ टाकतो आणि जी काय माहिती असते ती 100% शुअर असते, 100% खरीच माहिती आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. म्हणजे अजून एक रिक्वेस्ट करणार आहे की आपला जो चॅनल आहे ह्याचं सबस्क्राईबचा बटन तुम्हाला इथं दिसत असेल तर तुम्ही त्याला सबस्क्राईब सुद्धा करा. कारण की बघा, लोक काय करतात, येतात जातात आणि लोक काय सबस्क्राईब करत नाही, ते एक जरा थोडं एक वेगळं वाटतं. तर तसं करू नका, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे पाहिजे, फ्लॅट पाहिजे, इंडिपेंडेंट रो हाऊस पाहिजे, वेगवेगळे पुण्यामधल्या वेगवेगळ्या लोकेशनची इथं फ्लॅट आहे, रो हाऊस आहे, अहो जागासुद्धा शेतीसुद्धा विकायला येते इथं. आणि ज्यांना पण, ज्या मालकांना घर विकायचे असेल किंवा जागा विकायची असेल किंवा शेती विकायची असेल किंवा फ्लॅट विकायचा असेल तर त्यांच्यासाठी मी नंबर देतो. नंबर आहे माझा 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला थेट तुम्ही संपर्क करू शकता. म्हणजे 9028750499 हे माझे व्हॉट्सअपचे नंबर आहे. मला व्हॉट्सअपला तुम्ही संपर्क करा किंवा हे घर तुम्हाला खरेदी करायचे असेल, बघायला यायचे असेल तर तरीसुद्धा तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. बरं, बरेचशा लोकांच्या मनामध्ये हे प्रश्न आले असेल की तुम्ही घर कुठलं दाखवतात, कुठं आहे तुम्ही उभे. तर मंडळी, तो घराचा व्हिडिओ मी बनवू शकले नाही. आता का बनवू शकले नाही पुढं आपण बघू. मी सांगतो, मी तुम्हाला एक एक माहिती द्यायलाच इथं बसलेले. आपण थांबले तर मी एकदम आरामशीर देणार. आता कालचा पण एक व्हिडिओ येऊन गेला 16 लाखाचा, त्याचा पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असणार आहे, तो पण जाऊन बघू शकतात. त्या घराबद्दल पण माहिती दिलेली. आता हे 14 लाखाचे घर जे आहे ना, खूप भारी आहे. आता त्याचं वर्णन करायला गेलं तर मस्तपैकी एरिया आहे, लोकेशन चांगलं आहे एकदम. फक्त एक कमी ह्याच्यामध्ये ही आहे की तिकडं टू व्हीलर पार्किंग नाही आहे. एक थोडासा आहे प्रॉब्लेम, मायनस प्रॉब्लेम आहे की टू व्हीलर पार्किंग नाही आहे. आणि गल्ली वगैरे आहे मोठी आहे एकदम, काही प्रॉब्लेम नाही. हा, तुम्ही तुमची टू व्हीलर त्या तिथं लावू शकतात. कुठं लावणार तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल की तुम्ही इथं तुमची टू व्हीलर पार्क करू शकतात, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण काय होतं माहिती का, एक एक लोक जे आहे असे घरं बघतात की साईडला बाउंड्री वॉल पाहिजे एकदमच आणि त्याच्यामध्ये आपला रो हाऊस उभं पाहिजे, तर त्या लोकांना मी सांगू इच्छितो की पुणे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये अशी प्रॉपर्टी तुम्ही बघायला गेलं तर ती करोडोची प्रॉपर्टी असू शकते. कारण की जमिनीचेच भाव इकडं पुण्यामध्ये कुठं 50 चालू आहे, कुठं 1 करोड चालू आहे जमिनीचे भाव आणि चालू आहे. कोणाला असं वाटणार की हे काहीतरी बोलत असन, तर मी काहीतरी बोलत नाही, मी सिटीमधल्या प्रॉपर्टीची बद्दल बोलतो मी. आणि जे आउटसाईड वगैरेला आहे तर तिथं पण जमीन आहे आपल्याकडं आउटसाईडला. आता आउटसाईडचा एरिया कुठला, तर आपल्याकडं पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला म्हणून हा एक लोकेशन आहे. बरेचसे कॉल येतात की सर आम्हाला सेपरेट 7-12 वाली जमीन दाखवा तुम्ही. तर आहे ना आपल्याकडं सेपरेट 7-12 वाली सुद्धा जमीन आहे. तर कुठं आहे, तर बघा पुण्यापासून एक 60 किलोमीटर लांब असणार आहे. 21 लाखामध्ये बघा हे प्लॉट नाही, हे आपण 10 गुंठे शेती बोलून देणार आहे. डायरेक्टली थेट 10 गुंठे शेती तुम्ही घेऊ शकतात. 60 लाखा 60 किलोमीटर आहे. हा अजून एक लोक बोलतात की काहीतरी एकर वगैरे सांगा, तर आहे 60 आहे, 70 आहे आणि 80 सुद्धा आहे एकर. 60 तोंडातून निघालं आहे, एकर पण आहे, पण ते जरा थोडंसं वेगळ्या लोकेशनला असणार, एकरमध्ये असणार आहे. ज्यांना पण ही 10 गुंठे सेपरेट 7-12 सेपरेट खरेदी खतवाली शेतीची जमीन खरेदी करायची असेल तर ते लोक सुद्धा मला थेट संपर्क करू शकतात. आपण रो हाऊसबद्दल माहिती देत होतो, मध्येच हे जमिनीबद्दल आलं. नाही आलं तर चांगलंच आहे ना, कळू द्या ना लोकांना. हा अजून एक पुन्हा एकदा आठवण करून देतो की बघा मित्रांनो, ज्यांना पण जुने घर किंवा शेती किंवा रो हाऊस किंवा इंडिपेंडेंट घर पुणे असू द्या हो किंवा महाराष्ट्र असू द्या, तर तुम्ही मला संपर्क करू शकता जाहिरातीसाठी, बिलकुल फ्रीमध्ये, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला व्हिडिओ बनवून द्यायला लागणार आहे त्या प्रॉपर्टीचा. आणि मी जसं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ना, असाच आडवा व्हिडिओ प्रॉपर्टीचा तुम्हाला दाखवायचा आहे आणि 3-3 मिनिटाचा तो व्हिडिओ मला पाठवायचा आहे. आणि कुठं पाठवणार, नंबर घ्या 9028750499, म्हणजे 9028750499. तुम्ही मला व्हॉट्सअपला ॲड करा आणि एक 3-3 मिनिटाचा व्हिडिओ मला जाहिरातीचा तुम्ही पाठवून द्या, ज्यांना घर जागा विकायची असेल तर त्यांच्यासाठी. आता राहिलं हे 14 लाखाच्या रो हाऊसबद्दल बोलायचं तर खूप भारी एरिया आहे. एअरपोर्ट जो आहे 3 किलोमीटर आहे या परिसरापासून, या घरापासून एक 3 किलोमीटर आहे.
बाजूला कल्याणी नगर आहे, कोरेगाव पार्क आहे, विश्रांतवाडी आहे. पुणे स्टेशन एक 6 किलोमीटर धरून चाला की 6 किलोमीटर पुणे स्टेशन आहे. कॉर्पोरेशनचं पाणी जे आहे इथं जे येतो तर सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आरामशीर असतो. इथं पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पाणी एकदम व्यवस्थित आहे. बाजूला मार्केट आहे, शाळा आहे, कॉलेजेस आहे. रात्री तुम्ही 3 वाजता पण आले तर आरामशीर माणूस तुम्हाला सोडू शकतो रिक्षावाले. ओला, उबेर वगैरे बरेचसे अशा फॅसिलिटी तुम्हाला या एरियामध्ये भेटतात. एरियाचा लोकेशन एवढा सुंदर आहे, घर पण चांगलं बनवलेलं, पण काय माहिती का थोडंसं त्यांनी टॉयलेट जे आहे टेरिसवरती केलेले, टॉयलेट टेरिसवरती केलेले, खाली जे आहे एक हॉल सारखं केलेले आणि त्याच्यामधूनच जिनावरती काढलेले. किचन मधोमध दिलेलं आहे, त्याच्यावरती बेडरूम दिलेला आहे, मग त्याच्यावरती जे आहे टॉयलेट बाथरूम दिलेले आहे. जागा जी बघायला गेलं ती जागा जी असणार आहे तर साधारणपणे एक तुम्ही यायचं बघायचं ती जागा किती. आता मी 200 स्क्वेअर फीट बोलणार पण ती 200 असणार का, तुम्ही चेक करा येऊन. कसा उगीच मी काय पण बोलत बसू आणि ते घर म्हणजे तुम्ही धरून चालू नका, येऊन स्वतः फिजिकली यायचं आणि चेक करायचं. तुम्ही डायरेक्टली जे काय आहे आपल्या समोरासमोर बघायचं. आता त्याची शूटिंग काढता का नाही आली बघा, एवढंसं घर आहे त्याची शूटिंग कशी काय काढणार, काय दाखवणार त्याच्यामध्ये. आता एक एक घरामध्ये प्रॉब्लेम हे असतो की बघा, जसे तुम्ही ताई आहे, दादा आहे, आपल्या घरामधलं आपलं स्वतःचाच विचार करा की आपल्या घरामध्ये पसारा असतो तर तसं भाड्याने वगैरे दिलेलं असेल तर त्या लोकांच्या घरामध्ये पण कोण नाईट करून आलेलं असेल, कोण झोपलेलं असेल, उगीच तर त्यांना उठवायचं किंवा त्या पसाराची शूटिंग काढत बसायची, कोण सांगणार ते, ते उगीच काहीतरी होऊन जातो. म्हणून त्याची मी आपण शूटिंग करत नाही. तसलं येऊन बसून बोलत असतो, सांगत असतो, मी एक एक डिटेल देत असतो की बघा असं. आता हे घर जे आहे, एरिया जो आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ हा लोकेशन आहे. आता हे आपल्या ऑफिसच्या बाजूचा लोकेशन आहे नागपूर चाळचा, खूप चांगला एरिया आहे. तुम्ही वाटलं तर पुणे एअरपोर्ट रोड, एवढा पुणे एअरपोर्ट रोड, कल्याण नगर, शास्त्री नगर किंवा कोरेगाव पार्क किंवा एअरपोर्टचा बाजूचा एरिया आहे. आता नागपूर चाळ बोलले ना तर काही लोकांना असं वाटतं की नागपूरमध्ये आहे का. हो, नागपूरमध्ये नाही, नागपूर चाळ एरिया आहे. लोकेशन येरवडा जेलची भिंतीच्या अपोजिट साईडला, ह्या साईडला आहे. खूप एक चांगला आपण हे विचार करू शकतो की चांगला एक लोकेशन असणार आहे आणि ह्या चांगल्या लोकेशनमध्ये आपलं घर असणार आहे. एक छोटी फॅमिली आरामशीर राहू शकते. आता तुम्हाला कसं वाटतं ते येऊन तुम्ही स्वतः बघावे, नंबर वगैरे तर दिलेले.
बरोबर ना? तर भेटू आपण. बघा, 14 लाखाच्या बद्दल एक एक डिटेल दिली, जागेबद्दल पण बोललं आणि ज्यांना विकायचंय त्यांच्या पण बद्दल बोललं की आपण जाहिराती घेतो आपण या चॅनलवरती घरं वगैरे विकण्याचे. तर जसं वाटतं तुम्हाला तसं करू शकतात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं असं बसून तर तुम्ही मला कळवू शकतात. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property view चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.